आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राज्य उत्पादन शुल्क प्रशासकीय इमारत कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न. सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे अर्थसंकल्पीय तरतुदी अंतर्गत अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे या प्रशासकीय इमारतीचे सुमारे सात करोड रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. फारुख शाह यांचा धुळे शहरातील विकास या हेतूने शहराच्या विकासासाठी मूलभूत सुविधांसाठी करोडो रुपयांचा निधी आणून विकास करण्यात आला. तसेच धुळे शहर शहरात अनेक प्रशासकीय इमारती या भाड्याच्या जागेवर होत्या. तसेच त्यांना पुरेशी जागा नसल्यामुळे प्रशासकीय कामांमध्ये अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या समस्या बघून आमदार फारुख शाह यांनी धुळे शहरातील प्रशासकीय इमारतीसाठी आर टी ओ कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालय, हिरे मेडिकल कॉलेजच्या इमारती, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इमारत व प्रस्तावित प्रशासकीय इमारतीसाठी करोडो रुपयांचा निधी मंजूर करून आणलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अर्थसंकल्प अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयासाठी सात कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. आजपर्यंत धुळे शहराच्या इतिहासात आमदार फारुख शाह यांनी प्रशासकीय इमारतीसाठी जो निधी आणलेला आहे तो कोणत्याच आमदारांनी आणलेला नसून यासाठी धुळे शहरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले आहेत. लवकरच धुळे शहरात एक भव्य अशी सर्व विभागासाठी प्रशासकीय इमारत प्रस्तावित असून त्याचे सुद्धा बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज राज्य उत्पादन शुल्काच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुख्य इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यासाठी अनेक वर्षापासून जे राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आहेत त्यांचा तगादा होता आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेट वीस एकवीस नाही, एकवीस बावीसमध्ये आम्ही नऊ कोटी रुपये सदर कामासाठी मंजूर केलेले होते. त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी आमच्यासोबत आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री आर आर पाटील साहेब, तसेच माझे मोठे बंधू भिकन हाजी साहेब, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, तसेच इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक, प्यारेलालभाई पिंजारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.